नमस्कार मित्रांनो, एका तुरीच्या रानात आणून सोडलं. का तुरीचं रान हो का? हो का, आता तुरीच्या रानात आलोया. आता गडीभर चारायचे, मग जायचं आता पाण्यावर. अगं आता मस्तपैकी आता सोडल्या जाऊन चरत्यात. इकडे मेंढ्या येतो का? मोठं रान आहे हो का? मस्तपैकी चरत्यात आता. आता गडीभर चारायची, मग जायचं पाण्यावर आता परत. कसं दिसतंय? कसे आहे मित्रांनो तूर? का तुरीच्या रानात आणले तूर, मेंढ्या खाय तूर. नमस्कार मित्रांनो, का आलो पाणी आता. तुरीचं रान चारून आलो पाणी आता फायनली. हो का, हो का पाणी का आलो पाणी आता. लय टाइम झाला पाणी व्हायला. हो का आले आता पाणी, मस्तपैकी पाणी पित. हो का आपली गाय. का मित्रांनो, आता मेंढी येली हो का. घे बाबा. हो का मित्रांनो, डबड हो का, हेरीतलं पाणी काढून पिलो आम्ही. काय हेरलं उपसा उपसा नाही हो का. हो का, हे गडीन मी पिलो पाणी हो का. आता आम्हाला काय फिल्टर फिल्टर कुठलं तरी पियाचं का. असं मित्रांनो जीवन आहे, मेंढपाळ जीवन. बघा आता चालल्या वाड्यावर. हो य य ठीक आहे, आलो वाड्यावर. ठीक आहे, तिकडे मेंढ्या सोडल्या कपाशीत, काय त्या बाजूला सोडल्या त्यांनी. आता आलो वाड्या का वाडा. आता पोचलो वा वाड्या.
आता मित्र जेवण करायचे, लय भूक लागली आता. थोडी भाकर खातो, मग बघू पुढचं काय आहे ते नियोजन. अरे अरे या जेवण करा आता. या मित्रांनो जेवण करा आता. रेसिपी लय भूक लागली होती, करतो आता जेवण. या तुम्ही बी जेवाय. खड सकाळचं दहा वाजता, संध्याकाळचं दहा वाजता. आज लवकर जेवतोय. सकाळची भाकर आहे बघा. काय करता, खावा लागते, लय अवघड जीवन. आता उद्या सकाळी दहा वाजता.